नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. आज दिनांक 16/2/2025 रोजी माढा तालुक्याचे माजी आमदार बबनरावजी शिंदे साहेब जवळपास 5 लाख रुपये किमतीचे 7 संगणक, 3 प्रिंटर व इतर साहित्याचं वाटप टेंभुर्णी पोलीस स्टेशनला करण्यात आलं. टेंभुर्णी पोलीस स्टेशन हे सध्या जगच ऑनलाईन झालेलं आहे, याची खरी गरज ओळखून माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार बबनरावजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून साहित्याचं वाटप करण्यात आलं. टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI Deepak Patil यांच्या वतीने बबनराव शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी टेंभुर्णी येथील विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, पोलीस स्टाफ, पत्रकार बांधव, वकील बांधव यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना बबनराव शिंदे म्हणाले, आज आपल्या माध्यमातून टेंभुर्णी पोलीस स्टेशनला 7 कॉम्प्युटर प्रिंटर देण्यात आलेलं आहे. काय कारण होतं की प्रत्येक वेळेस तुम्ही कुठला तरी काहीतरी हातभार लावत असता आणि स्नेहबंध किंवा कुठेतरी सामाजिक कार्यक्रमामध्ये अग्रेसर असतात?
टेंभुर्णी पोलीस स्टेशनला अधिक जलद गतीनं काम होण्यासाठी भविष्यकाळामध्ये ऑनलाईन फिर्यादी आता चालू झालेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये यायची सुद्धा गरज नाही, ऑनलाईन फिर्यादी चालू झालेली आहे. त्याचबरोबर अनेक नवीन कायदे आलेले आहेत आणि ह्या सगळ्यासाठी म्हणून हे कॉम्प्युटर, संगणक प्रत्येक ऑफिसमध्ये असणं महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनं टेंभुर्णीचे PI Patil साहेब आणि सोलापूरचे आपले SP साहेब कुलकर्णी साहेब या दोघांनी मला विनंती केली की आपण ह्या पोलीस स्टेशनला संगणक आपल्या आमदार फंडातून द्यावे आणि त्याप्रमाणे हे संगणक आमदार फंडातून टेंभुर्णी पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. भविष्यकाळामध्ये आणखीन जलद गतीनं सामान्य लोकांना न्याय मिळवण्यासाठी म्हणून टेंभुर्णी पोलीस स्टेशन प्रयत्न करेल अशी अपेक्षा आहे.
साहेब, आज आमदार बबनराव शिंदे, माजी आमदार यांच्याकडून कम्प्युटर देण्यात आलेले आहेत आणि जगच ऑनलाईन झालेलं आहे, त्यामुळं पण हे कम्प्युटर आपल्याला दिलेले आहेत, काय सांगाल?
आज रोजी आदरणीय दादांच्या सहकार्यानं आज आमच्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनला 7 मॉनिटर्स आणि 3 जे हे आहेत मिळालेले आहेत, 3 प्रिंटर्स मिळालेले आहेत. तर मी सुरुवातीला दादा त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि सोलापूर जिल्हा घटक माननीय SP sir, additional SP sir आणि संपूर्ण आमचे जे स्टाफ आहेत यांच्यामार्फत मी दादाचं आभार व्यक्त करतो.